लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात 15 ऑक्टोबरचा फॉर्म होता, पण बऱ्याचशा आजपर्यंत माता भगिनींना, म्हणजे आज 5 जानेवारी आहे, पण बऱ्याचशा माता भगिनींचा अजून पण फॉर्म जे आहे मंजूर झालेला नाही किंवा कुणी अशा माता भगिनी आहेत की त्यांचा नुकताच फॉर्म जो आहे तो मंजूर झालेला आहे. तर खास करून अशा तुमच्या सर्व माता भगिनींसाठी तुमचं म्हणणं होतं की सर पहिलं 15 ऑक्टोबरच्या फॉर्मबद्दल बोला, कारण की आम्हाला पैसे आलेले नाहीत. बाकी मग जे काही गोष्टी असतील त्यानंतर बोला, पण पहिलं 15 ऑक्टोबरच्या दरम्यान किंवा 15 ऑक्टोबरपर्यंत ज्यांनी फॉर्म भरले आहेत तर यांच्या बाबतीत बोला. राहिला मुद्दा नवीन फॉर्मबद्दल, त्याबद्दल पण बोलतो, पण खास करून आपण बघा 15 ऑक्टोबरच्या दरम्यानचा जर फॉर्म असेल आणि समजा तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे पण पैसे आले नाही किंवा मला पैसे कधी मिळणार अशा प्रकारचा जर प्रश्न असेल तर याबद्दल मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, म्हणजे तुमच्या मनामधला जी काही शंका आहे, जे काही तुमच्या मनामधला प्रश्न आहे तो क्लिअर होईल. पहिला मुद्दा, 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि तुमचा मंजूर झाला आहे. आता पहिलं तर एक लक्षात ठेवा, काही दिवसापूर्वी तुम्हाला असं वाटत असेल कदाचित, म्हणजे एक 7-8 दिवसापूर्वी, 5 दिवसापूर्वी, 2 दिवसापूर्वी तुम्हाला असं वाटत असेल की माझा फॉर्मच मंजूर होणार नाही, पण आता तुमचा फॉर्म सुदैवाने मंजूर झाला आहे. मग तसाच थोडा जरा आता संयम ठेवा आणि मी जे सांगतोय त्या गोष्टी बघा. आता मी काय सांगतोय तुम्हाला, तर तुम्हाला पहिल्यांदा तर सबमिट झाल्याचाच मेसेज येत नव्हता, हे तुम्हाला माहीत आहे. बऱ्याचशा माता भगिनी इथंच त्यांना चिंता लागली होती की त्यांना वाटलं की मेसेज येतो की नाही आम्हाला, किंवा काही चुकलं आहे का आमचं. आणि मग काय झालं, काही काही लोकांना त्यांच्याच ज्या मैत्रिणी आहेत, त्यांच्या रिलेटिव्ज आहेत, त्यांच्या गावातल्या काही जे काही स्त्रिया भगिनी आहेत, तर त्यांना मात्र 24 तासाच्या आत किंवा 1-2 दिवसाच्या आत सबमिट झाल्याचा मेसेज आला, पण यांना आला नाही. मग आपल्याला चिंता वाढते ना, आपल्याला वाटतं मग आपल्याला येतो की नाही. तर मग काही कालावधीच्या नंतर बघा, काही माता भगिनींना तो हा मेसेज आला सबमिट झाल्याचा, किंवा डायरेक्ट कुणाकुणाला फक्त मंजूर झाल्याचा मेसेज आला, पण तो कधी आला, खूप वेळाने आला त्यांना. ऑक्टोबरचा फॉर्म भरलेला, बघा परत सांगतोय, 15 ऑक्टोबरचा फॉर्म भरलेला होता, पण या फॉर्मच्या मंजूर झाल्याचा आणखी मॅसेज येणं बाकी होता आणि फायनली त्यांना तो मेसेज आता आलेला आहे. म्हणजे तुमचा रजिस्टर्ड नंबर जो आहे, म्हणजे तो कोणता पण जर तुम्ही नंबर दिला असेल तर त्या नंबरवर your form has been successfully approved अशा प्रकारचा एक मेसेज येतो, हा तुम्हाला आला असेल. मग आता तुमचा प्रश्न पहिला परत तोच आहे, मग पैसे कधी मिळणार? 15 आता आला आम्हाला, मंजूर झाल्याचा मेसेज आला, आणि ज्यांना आला नसेल त्यांनीही काळजी करू नका. पण पैसे कधी मिळणार या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या अगोदर मी म्हणेन तुमची डीबीटी झालेली आहे का? जर तुमची डीबीटी झालेली असेल तर पैसे कधी मिळणार या मुद्द्याबद्दल मी बोलतो आहे. जर समजा नुकताच तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्ही स्वतःला पण विचारा की या गोष्टी अपडेट होण्यासाठी, या गोष्टी सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी, सर्व सर्व्हरपर्यंत, तर आता जवळपास 6व्या हप्त्याचं जे काही वितरण आहे हे जवळपास थांबलेलं आहे. तर आता महत्त्वाची गोष्ट, मग आम्हाला पैसे मिळणार की नाही ऑक्टोबरचे? तर मिळणार. मग कधी मिळणार? तर जानेवारीच्या टप्प्यामध्ये, म्हणजेच 7व्या टप्प्यामध्ये तुम्हाला या 15 ऑक्टोबरच्या आत्ता जो नुकताच तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे त्याचे पैसे मिळणार, पण एका अटीवर. आणि अट म्हणजे काय, तर तुमची डीबीटी तुम्ही केलेली पाहिजे आणि डीबीटी पण जे आहे ॲक्टिव्ह केलेली पाहिजे. ॲक्टिव्ह पाहिजे, ॲक्टिव्ह स्टेटस किंवा इनॅबल दोन्हीपैकी एक काही पण असेल तरी चालेल. ॲक्टिव्ह म्हणजेच इनॅबल किंवा इनॅबल म्हणजेच ॲक्टिव्ह. DBTलाच आपण आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग असं म्हणतो. बऱ्याचशा माता भगिनी विचारतात की सर डीबीटी काय आहे, डीबीटी कशी करायची? बँकेमध्ये जाऊन करू शकता किंवा ऑनलाईन मोबाईलच्याद्वारे तुम्ही NPCI या वेबसाईटवर जाऊन पण करू शकता. या संबंधित एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी उपलब्ध आहे. क्लिअर? म्हणजे डीबीटी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पैसे मिळणार तुम्हाला 7व्या टप्प्यामध्ये. आता तुमच्यापैकी जर काही माता भगिनींना आता जर प्रश्न असेल उरलेला की माझा फॉर्म नुकताच जे आहे मंजूर झाला आहे तर मग पैसे कधी मिळणार, तर उत्तर आहे 7व्या टप्प्यामध्ये. आणि 7वा टप्पा कधी मिळणार आहे, तर याच महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीमध्येच जे आहे कदाचित जानेवारीच्या 14 तारखेला किंवा मकर संक्रांतीच्या या म्हणजे आपण त्याला म्हणूयात त्या दिवसाला किंवा त्या तशा प्रकारच्या जर का दिवसाला जर नाही मिळाला तर कदाचित लक्षात ठेवा या महिन्याच्या शेवटला किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये खास करून तुम्हाला या जानेवारीच्या नवीन वर्षाच्या जे आहे 7व्या टप्प्याचं वितरण होईल आणि त्यासोबत तुम्हाला 15 ऑक्टोबरचे जे काही सबमिट झाल्याचा, मंजूर झाल्याचा, पण फक्त सबमिट होऊन चालणार नाही, मंजूर झाला पाहिजे आणि मंजूर होऊन पण चालणार नाही. राहिले मुद्दा मंजूर झाला म्हणजे संपलं, सरकारचं काम संपलं, पण तुमचं काम आहे डीबीटी करून घेणं. त्यानंतर तुम्हाला 7व्या टप्प्यामध्ये पैसे येतील. 7व्या टप्प्यामध्ये आता काल मी तुम्हाला सांगितलं होतं की जास्त खूपच काल जे आहे बऱ्याचशा काही लोकांनी सांगितलं की धुळेमध्ये जे आहे सरकारने पैसे काढले, सरकारने पैसे काढले, असं नव्हतं. मी काल पण सांगितलं होतं सरकारचं 100% स्पष्टीकरण त्यावर येणं बाकी होतं. आणि आज लक्षात ठेवा, मुख्यमंत्री साहेब पण बोलले, आदितीताई तटकरे महिला बालकल्याण मंत्री त्यांनी पण सांगितलं आणि स्वतः ज्यांचे पैसे कटले होते तर त्यांच्याकडनं पण त्यांचा मुलगा पण बोलला. पण झालं काय होतं एकदा सांगतो. म्हणजे काय होतं की कोणीतरी आहे ना चुकीची माहिती देतं आणि मग त्याला जे आपण काय करतो गृहीत धरून बसतो की अच्छा असं झालेलं आहे का. तर बघा काय झालं होतं धुळेमध्ये काय प्रकरण झालं होतं ते सांगतो बघा. धुळेमध्ये आता एक माता भगिनी होती आणि त्यांच्या जॉईंट अकाउंट होतं. जॉईंट अकाउंट म्हणजे संयुक्त खातं आणि संयुक्त खात्यावर काय झालं की त्यांच्या मुलाच्या आणि त्यांच्या नावाने ते खातं होतं. आणि मग पैसे ज्यावेळेस हे आले म्हणजे पैसे आले लाडक्या बहीण योजनेचे किती रुपये, 7,500 रुपये ज्यावेळेस त्यांना आले ना तर ते 7,500 रुपये बघा त्या मुलाच्या खात्यावर आले. मग आता तुम्हाला तर माहीत आहे मुलाच्या खात्यावर आल्याच्या नंतर पैसे वापस देणं लागतात, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण हे कशामुळे झालं, संयुक्त खातं होतं ते, त्यामुळे झालं. म्हणजे जॉईंट अकाउंट चालतं का नाही. आणि हे यापूर्वी आदित्यताई तटकरे यांनी पण स्पष्टीकरण दिलेलं आहे, संयुक्त खातं चालत नाही, इथून पुढे लाभार्थीच्या नावानेच खातं पाहिजे. माझ्या हजबंडच्या नावाने आहे सर, माझ्या फलाण्याच्या नावाने आहे सर, माझ्या वडिलाच्या नावाने आहे, नाही चालणार, फक्त आणि फक्त लाभार्थीच्या नावानेच खातं पाहिजे, बाकी चालणार नाही. आता बघा 7,500 रुपये त्यांना आलेले, मग ते कुणाच्या नावावर आले, मुलाच्या नावावर आले. परंतु मग आता ते सरकारने त्यांना काही हे पाठवलं का की माहिती पाठवली की तुमचे पैसे द्या 7,500 रुपये, नाही. त्यांनी स्वतः होऊन त्यांच्या मुलाने ते पैसे वापस केले. आणि पैसे समजा अशा प्रकारचे बघा, त्यांचा मुलगा तर पहिला तर पोस्टमन याच्यामध्ये आहे, म्हणजे जॉबवर आहे तो, आणि त्यांना पण माहिती नाही ना, संयुक्त खात्यावर त्यांच्याकडे पडले, पण त्यांनी स्वतःहून दिले, सरकारने मागितले नाही, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला असं कोणी सांगितलं सरकारने जमा केले वगैरे, तर धुळेमध्ये जे काही त्या माता भगिनीला पैसे मिळाले त्यांनी उलट प्रामाणिकपणा दाखवला आणि त्यांच्या मुलाच्या खात्यावर आलेले पैसे वापस केले. पण एक महत्त्वाची गोष्ट, एक तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो आहे, जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या घरच्या एका म्हणजे पुरुष मंडळीच्या नावावर जे आहे पैसे आलेत आणि उद्या त्याचा काही आम्हाला परिणाम होईल का, तर 100% त्याचा जे आहे उद्या चौकशी झाली तर त्याच्यावर लक्षात ठेवा, तुम्हाला जे आहे उद्याच अडचण नको वाढायला. तर त्यामुळे जर अशा प्रकारे पुरुषांच्या नावावर जर पैसे आले असतील तर तुम्ही महिला बालकल्याण जे अधिकारी असतात किंवा कलेक्टर ऑफिसला अर्ज करून जे आहे अशा प्रकारचे पैसे सरकारला परत जे आहे देऊ शकता, पण कधी ज्यावेळेस पुरुषांच्या नावावर पैसे आले असतील. आता खरं तर इथं सरकार मागणार का तुम्हाला? नाही मागायला आहे, ते स्वतः आपण काम करायचं, पण कधी करायचं आहे, ज्यावेळेस पुरुषांच्या नावावर आले असतील, चुकीच्या पद्धतीने आले असतील तरच, अदरवाईज कुणालाही काही करायची गरज नाही. म्हणजे धुळेचं प्रकरण थोडक्यात सरकारने पैसे वापस घेतले नव्हते, हे आता तुम्हाला क्लिअर झालं आहे. आता यावर मुख्यमंत्री साहेबांचे पण एक मुख्यमंत्री साहेब जे ज्यांना लाडका भाऊ ही उपाधी मिळाली आहे, तर उपमुख्यमंत्री साहेब ते पण काय म्हणले एकदा मी तुम्हाला ऐकवतो, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. त्यांनी सांगितलं की धुळेच्या प्रकरणावर त्यांना पत्रकार बंधूंनी विचारलं, त्यावेळेस ते काय बोलले एकदा ऐका.
लाडक्या बहिणीने पैसे परत केलेले आहेत. जे पैसे त्या बाईच्या मुलाच्या खात्यावरती डिपॉझिट झालेले होते.
त्या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो. मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद.
बघा, यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे की उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे की त्या लाडक्या बहिणीने स्वतःहून ते पैसे वापस केलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी त्या लाडक्या बहिणीचे धन्यवाद पण केले, कारण की पैसे हे सरकारने घेतले नाही, त्या माता भगिनीने दिले. आणि ते देण्यामागचं पण कारण काय की त्यांच्या मुलाच्या नावावर आले, आणि का आले होते, कारण संयुक्त अकाउंट होतं त्यामुळे. म्हणजेच थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य या प्रकारचे जे काही मी काल तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. कुठलं जे चॅनल तुम्हाला एकदम प्रामाणिक माहिती देईल त्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, क्लिअर. पण ते चॅनल कुणाचा असो, माझा असो किंवा कुणाचा असो, क्लिअर. मी असं नाही म्हणत की दुसऱ्याचं नका करू, तुम्हाला जे योग्य वाटेल, क्लिअर. मग माझ्यापेक्षा जरी कोणी चांगला वाटला तरीही करा, काहीही त्याला म्हणजे माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही त्या बाबतीत. पण बघा, 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि 15 ऑक्टोबरचा फॉर्म जर मंजूर झाला असेल तर कुणालाही काळजी करायची गरज नाही. जाता जाता परत सांगतो, 7व्या टप्प्यामध्ये अर्थात जानेवारीच्या महिन्यामध्ये याच महिन्याच्या शेवटी वितरण सुरू होऊ शकतं. काही काही ठिकाणी तुम्हाला वितरण 7व्या टप्प्याचं पण सुरू झालं आहे अशा सांगणाऱ्या अफवा, चुकीच्या बातम्या दिल्या जातात, तर त्यापासून दूर राहा. आत्ता सध्या 7व्या हप्त्याचं अर्थात जानेवारीचं वितरण सुरू झालेलं नाही, हे मी तुम्हाला तुर्तास या व्हिडिओच्या शेवटी सांगू शकतो. काही अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली विचारा, त्या अडचणीला किंवा त्या प्रश्नाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.